तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
M L C देण्यासाठी दहा हजारांची लाच स्वीकारताना परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सीताराम मुंडे चतुर्भुज तक्रारदार यांच्या बहिणीचा नवरा भाऊजी यांना गंगाखेड येथे चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मारहाण झाली होती. या मारहाणीत ते बेशुद्ध झाल्यामुळे परभणी येथील पार्वती आंबोरे हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता त्यांना दाखल करण्यात आले. संबंधित डॉक्टरांनी नवा मोंढा पोलिसांना एम एल सी घेण्याबाबत कळवले. दरम्यान तक्रारदाराचा भाऊजी शुद्धीवर नसल्याने व त्याच्या तोंडाला क्लिप लावलेली असल्याने एम एल सी जबाब नोंदवता आला नाही. दरम्यान बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संजय मुंडे हे एम एल सी जबाब घेण्याकरता आले. तक्रारदार यांच्या भाऊजीला बोलता येत नसल्याने त्यांनी लेखी तक्रार दिली असता संजय मुंडे यांनी लेखी तक्रार जमत नाही असे म्हणून सदर घटनेचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचा जबाब नोंदवला आणि तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केली. संजय मुंडे यांना लाचेची यांना लाचेची रक्कम दिली दिली नाही तर ते गंगाखेड पोलीस स्टेशनला एम एल सी पाठवणार नाहीत. त्यामुळे नाविलाजास्तव तक्रारदार यांच्या भाऊजीच्या भावाने संजय मुंडे यांना पाच हजार रुपये दिले. त्यानंतर संजय मुंडे यांनी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला फोन करून मी तुमच्या भाऊजीच्या एम एल सी जबाब चांगला नोंदवला आहे, तुम्ही मला येऊन भेटा, तुम्हाला आणखी पैसे द्यावे लागतील असे म्हणून दहा हजार रुपये लाचेची मागणी केली. दरम्यान तक्रारदाराने पंधरा एप्रिल रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग परभणीशी संपर्क साधून रीतसर तक्रार दिली. याच दिवशी एसीबीने संजय मुंडे यांचा यांची पंचासमक्ष पडताळणी केली असता त्याने दहा हजार रुपये मागितले. दरम्यान परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील पोलीस चौकीमध्ये एसीबीने सापळा रचला व पंचासमक्ष दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना संजय मुंडे यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी परभणीच्या नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही अँटी करप्शन ब्युरोच्या नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक सदानंद वाघमारे, नीलपत्रेवार, कदम, बेदरे, नरवाडे यांनी एवढ्यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.